नमस्कार, व्हिडिओ पाहणाऱ्या आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण रोज पाहतो की सण, उत्सव, परंपरा हे आपल्या संस्कृतीचे अभिमान आहेत. पण आधुनिक काळात हे सण निसर्गावर कसा परिणाम करतात याकडे आपण फार कमी लक्ष देतो. याच पार्श्वभूमीवर छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडी येथील विद्यार्थिनींनी एक वेगळा विचार केला की आपण rakhi तयार करू, पण ती पर्यावरणपूरक असेल आणि ती आपल्या सीड्स बॉल प्रकल्पाशी जोडलेली असेल. आपणा सर्वांचं माझ्या Vijaya Jadhav यूट्यूब चॅनेलवर हार्दिक स्वागत आहे. या कार्यक्रमाला पलूस तालुक्याच्या तहसीलदार माननीय दीप्ती रिठे जाधव मॅडम, विस्तार अधिकारी माननीय श्री प्रकाश कांबळे साहेब, विषय तज्ज्ञ पुदाले मॅडम, थोरात मॅडम यांची उपस्थिती विद्यार्थिनींसाठी प्रेरणादायी होती. संस्थेचे अध्यक्ष श्री जी बी सुर्वे सर आणि सचिव श्री मिलिंद जाधव साहेब हे या कार्यक्रमाकरता हजर होते. मान्यवरांनी विद्यार्थिनींचे कौशल्य, कल्पकता आणि पर्यावरणासाठीची तळमळ पाहून त्यांचं भरभरून कौतुक केले. rakhi पौर्णिमा म्हणजे बंधन, प्रेम, संरक्षण याचं प्रतीक. पण बाजारात मिळणाऱ्या बहुतेक राख्या प्लास्टिक, रासायनिक रंग आणि न तुटणाऱ्या धाग्यांनी बनलेली असतात. या राख्या सणानंतर कचऱ्यात जातात आणि त्यामुळे पर्यावरणाला मोठी हानी पोचते. शाळेमध्ये काही दिवसापूर्वी सीड्स बॉल बनवण्याचा उपक्रम झाला. पर्यावरण रक्षणासाठी उचललेले हे पाऊल खूप यशस्वी ठरले. पण उपक्रमानंतर काही बिया उरल्या. साधारणपणे अशा बिया वाया जातात, पण इथे मात्र त्या नवीन प्रयोगाला जन्म देणाऱ्या होत्या. नववी आणि दहावीच्या विद्यार्थिनींनी विज्ञान उपक्रम या अंतर्गत एकत्र बसून विचार केला, या बियांपासून काही वेगळं करता येईल का, आणि त्यातून एक सुचली विलक्षण कल्पना म्हणजे बियांपासून पर्यावरणपूरक rakhi बनवण्याची. ही rakhi बनवण्याची प्रक्रिया जितकी मजेदार होती तितकीच सर्जनशीलतेची चाचणी घेणारीही होती. विद्यार्थिनींनी वेगवेगळ्या प्रकारच्या बिया जस्ट सीड्स बॉल तयार करताना उरलेल्या होत्या त्याच निवडल्या, त्या स्वच्छ केल्या आणि त्यामध्ये करंज, एरंड, सीताफळ, भोपळा, जांभूळ, दुधी भोपळा, बाभूळ आणि रंगीत धागे, नैसर्गिक रंग वापरून त्या राख्या बनवल्या. प्रत्येक rakhi वेगळी, कुणी फुलाच्या आकारातली, कुणी गोलाकार डिझाईनमध्ये, तर कुणी बियांचे सुंदर पॅटर्न लावून या राख्या बनवलेल्या होत्या. त्यामधून विद्यार्थिनींची सृजनशीलता आणि rakhi बनवण्याची सर्जनशीलता आम्ही वेगवेगळ्या प्रकारे अनुभवली. छोट्या छोट्या कल्पना मोठा फरक करू शकतात हे या उपक्रमामुळे सिद्ध झाले. जर प्रत्येक शाळा, प्रत्येक गट किंवा प्रत्येक कुटुंब असा पर्यावरणपूरक सण साजरा करेल तेव्हा आपण निसर्गावरील भार निश्चितच कमी करू शकतो. सर्वात खास म्हणजे ही rakhi जर जमिनीत रोवली, जमिनीत पडली तर काही दिवसांनी त्यातून लहान रोपे उगवू शकतात. म्हणजेच ही rakhi भावंडांच्या प्रेमाबरोबरच निसर्गाशी नातं घट्ट करणारी होणार. या उपक्रमातून विद्यार्थिनींना केवळ कला नव्हे तर जबाबदारीची जाणीव झाली. एका विद्यार्थिनींनी सांगितलं, rakhi बनवताना आम्हाला खूप मजा आली. जेव्हा कळलं की यातून झाड उगवेल तेव्हा आनंदाची भावना दुप्पट होईल. दुसरी मुलगी म्हणाली, भावाला rakhi बांधताना आता मी त्याला सांगू शकेन की ही rakhi ही तुझ्यासारखीच जिवंत आहे, कारण याच्यातून झाडाची निर्मिती होणार आहे. छत्रपती शिवाजी विद्यालय दुधोंडीचा हा अभिनव उपक्रम अनेकांसाठी प्रेरणादायी आहे. बियांपासून राखीपर्यंतचा हा प्रवास निसर्ग आणि नात्याचा अनोखा संगम आहे. ही फक्त rakhi नाही, ही आहे भविष्याची बीजे. हे विद्यालय शिक्षण, संस्कार आणि विज्ञानविषयक उपक्रमाचं केंद्र आहे. इथे प्रत्येक उपक्रमामागे आहे निसर्गाशी नातं घट्ट करण्याचं आणि समाजात सकारात्मक बदल घडवण्याचं ध्येय, आणि हेच या ठिकाणी साकार केलं जातं. दरवर्षी नवनवीन विज्ञानविषयक उपक्रम राबवले जातात. चालू वर्षी माझे झाड माझी कुंडी, शाळेच्या छतावर नवा उजेड, पाच किलोवॅट सोलर रूफटॉप सिस्टीम, उंच वाढणाऱ्या बियांपासून सीड्सबॉल निर्मिती, क्रीडांगणावर सोलर फ्लडलाईट असे अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम यावर्षी इथे साकारले गेले. हे उपक्रम इतरांसाठी प्रेरणादायी आहेत. त्याचबरोबर जर प्रत्येक सणात आपण निसर्गाशी सलोखा ठेवून साजरे केले तर पर्यावरण रक्षण आपोआप होईल.
किती मस्त वाटले असते.
तर आणखीन काय काय लावू शकता तुम्ही.
बियांपासून rakhi ही केवळ कला नाही, हा एक संदेश आहे की नातं जपताना निसर्गही जपा. हा प्रयोग असं सिद्ध करतो की कल्पना आणि कृती यांचा संगम झाला की बदल नक्की घडतो. एक साधी कल्पना, पण मोठा परिणाम. ही rakhi केवळ धागा नाही, ती आहे भविष्याच्या हिरव्यागार आशेची दोरी. यावर्षी खऱ्या अर्थाने आगळा वेगळा विज्ञानविषयक उपक्रम म्हणजे बियांपासून rakhi निर्मिती. एक साधी कल्पना, पण परिणाम अफाट.
कुठेही टाकल्या तर ते उगवणार आहे, पण त्या अशा ठिकाणी टाकायचे की ज्या ठिकाणी.
rakhi जी नात्याचं बंधन घट्ट करते, तीच आता झाडाचं बंधन देखील घट्ट करू शकते याची प्रचिती आली. आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आपण माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पूर्वीचेच असाल तर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळेल. विज्ञानविषयक शालेय शैक्षणिक व्हिडिओ आणि शैक्षणिक उपक्रम पाहण्यासाठी माझ्या Vijaya Jadhav या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.